हो ना भैया, मला मदत पाहिजे. माझं मस्टर वारलेत ना, निदान झाले त्यांचं 2-4 महिने झालं. मला ती मूर्ती दाखला भेटणार म्हणून तुमच्याकडून थोडं मदत पाहिजे म्हणून मी फोन केलते. युट्यूबमध्ये तुम्ही बोललात, मी ऐकले.
अच्छा, अच्छा. YouTubeला नंबर बघितला का?
हो.
बरं, बरं. कुठून बोलताय ताई आपण?
मी लातूर जिल्ह्यावरून बोलते भैया.
लातूर जिल्हा का? नाव काय आपलं?
आपलं शिवाबाई पवार. माझं मिस्टरचं नाव लालसिंग गायकवाड.
एक मिनिट, एक मिनिट. तुमचं नाव काय?
शिवाबाई.
शिवाबाई.
हो, शिवाबाई पवार.
शिवाबाई पवार.
हा.
बरं. मिस्टरचं नाव?
लालसिंग हनुमंत गायकवाड.
लाल सिंग.
हनुमंत गायकवाड.
हनुमंत गायकवाड का?
हम्म.
बरं. काय विषय?
म्हणजे त्यांनी त्यांचं निदान झाले ना, 4 महिने झालं.
हां.
ते मूर्ती दाखला भेटण्यासाठी तुम्हाला मदत करतात का म्हणून कॉल केले तुम्हाला.
मग मृत्यू दाखला तुम्हाला पाहिजे असेल, तुम्ही नोंद वगैरे काही केली नाही का?
पुण्याला झालंय ना ससूनमध्ये त्यांचं निदान झालंय.
कुठे कुठे?
पुण्याच्या ससूनमध्ये.
म्हणजे हॉस्पिटलमध्ये की घरामध्ये?
हॉस्पिटलमध्ये त्याचं पोस्ट मार्क झालंय ना.
अच्छा, अच्छा. मग तुम्हाला हॉस्पिटलला तिथे ते नगर परिषद वगैरे असतात तिकडे जावं लागेल ना तुम्हाला?
पुण्यामध्ये ना.
हां, नगर परिषदला पूर्ण नोंद असते ना. हॉस्पिटलला कुठली पण गोष्ट झाली ना, तर ती नगरपंचायत वगैरे असतात.
हो.
कसं आपल्या खेडेगावावर कशी ग्रामपंचायत असते ना, तशी तिकडे नगरपंचायत वगैरे असते.
हम्म हम्म.
तिथे भेटून जाईल ना तुम्हाला. तुम्ही गेले नाही का?
गेलते भैया, त्यांचे पहिल्याचे मुलं आहेत ना,
हां.
त्यांनी माझं काही चालू देना गेलं त्यांनी.
नाही, नाही. त्यांच्याशी काही घेणं देणं नाही ना. चालायचा विषय नाही.
हो.
तुम्हाला मृत्यू दाखला हवा आहे ना?
हो.
मग तुम्हाला आठवतंय ना तुमच्या मिस्टरांचं मृत्यू कधी काय झालं ते?
हो.
मग ते जन्मतारीख असेल ना तुमच्या आपले मृत्यू दिनांक असेल ना तुमच्या लक्षामध्ये?
हो हो आहे ना.
हां, मग ते घेऊन जायचं आणि तिथे नोंद असतेच ना, ते घेऊन यायचं. ते काय बोलतील, जास्त दिवस जर झाले तर बोलतात एक अर्ज दे.
हो हो.
हां, ते अर्ज लिहून त्याचा पुरावा म्हणून त्यांच्याकडे ते ठेवतात. एक बाबा कोण घेऊन गेलं. त्याचं काही नसतंय.
हा हा.
जर त्यांच्याकडे तो असला ना मृत्यू दाखला, हां, तरी आपल्याला दुसरा भेटून जातोय तो.
हा. हो.
फक्त तुम्ही तिथे जावा.
तर तरी पण त्यांनी त्यांचे पहिलेचे मुलं काढले असले तर,
काय काय?
त्यांचे पहिलेचे जे मुलं आहेत दोन, हा, माझं नंतर लग्न झालं होतं भैया.
हां. बरं.
म्हणजे 9 मार्चला 2 वर्ष होते.
अच्छा, अच्छा.
हो. त्यांना दोन मुलं आहेत, तरी पण त्यांनी काढलेलं असल्यावर.
नाही, नाही, तरी पण भेटतोय ना आपल्याला.
ओके.
हां, ते घेऊन गेले ना तरी आपल्याला भेटतोय तो, त्याचं काही टेन्शन नाही.
असं असं.
अच्छा, अच्छा. तुम्ही काही गेले नाही का आणखी?
नाही भैया, ससूनमध्ये गेलच नाही ना. मी लातूर जिल्ह्यामध्ये राहते. माझं परंपरा शिरांतळ आहे.
बरं, बरं. मग तुम्ही तिथे जावा. त्या हॉस्पिटलला अगोदर जावा.
हा हा.
हं, हं. तिथे विचारावं मग असं असं या या साली मृत्यू वगैरे झाली, पोस्टमॉर्टम झालेली. मग ते बरोबर सांगतील नगरपंचायतला जा किंवा कुठे जा.
हो
कारण का सिटीमधले ते नगरपंचायत वगैरे ते मोठेले असतात नाही का. आपल्या खेडेगावात ग्रामपंचायत असते तशी तिकडे असते सिटीमध्ये.
हो हो.
हं, हं. तुम्ही जावा ना, ते काय तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं. जर त्यांनी मुलांनी काढून नेला असेल ना, तर तुम्हाला तो भेटून जाईल. तुमच्याकडं दिनांक वगैरे माहीत असेल ना तुम्हाला?
हो हो, माहित आहे ना.
हं, हं, हं. भेटून जाईल ना तो.
पण त्यांचं ऍक्सिडेंट झालं होतं भैया.
कसं काय?
ऍक्सिडेंट झालं होतं, त्यांनी हँडीकॅप होते ना, मी पण आहे हँडीकॅपच.
अच्छा, अच्छा.
हा, त्यांची 75% आहे ते, मी 85 आहे मी.
अच्छा, अच्छा. मग आता घरचं बघतंय कोण?
तेच त्यांची पोरं आहेत ना, मी इकडं माहेरकडं आहे, भावांकडं आहे मी.
अच्छा, अच्छा. तुम्ही भावांकडे आहे का? तुम्हाला नाही का मुलं-बालं?
हो हो. नाही नाही, माझं 9 मार्चला 2 वर्ष होते भैया लग्न होऊन आता.
अरे!
1.5 वर्षामध्येच आमचं सगळं संपून गेलं.
होतंय, होतंय. प्रत्येक आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख-दुःख येतच असते.
हो हो
त्याच्यामध्ये काही इतकं खोलवर जायचं नाही. हं.
हो हो.
बरं, बरं. मृत्यू दाखलामध्ये काढून घ्या, कारण का तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे ते.
हा. बरं बरं, ठीक आहे भैया. मी जरी भेट नाही गेलं तर तुम्हाला कॉल करते तिथे गेल्यानंतर.
चालेल, चालेल. तिथे कुठेही काही अडी-अडचण आली ना, तर बिनधास्त कॉल करा.
हं. हो.
हं.
ओके.
चालेल, ओके.
हो.